नमस्कार, सुवर्ण कोकण ह्या आमच्या खास कार्यक्रमात मी madhura तुमचं स्वागत करते. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यवसायात पाय रोवणाऱ्यांसाठी खास हक्काचं व्यासपीठ सुवर्ण कोकण घेऊन आलंय. सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे. विविध व्यवसायाच्या माध्यमातून नवे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सुवर्ण कोकणचे अध्यक्ष Satish Parab यांनी पुढाकार घेतलाय आणि गेल्या पाच वर्षांपासून त्यांची ही चळवळ सुरू आहे आणि या चळवळीला यश देखील मिळतंय. त्यांच्या या चळवळीत त्यांच्या शिलेदारांचा मोलाचा वाटा आहे. त्यापैकीच एक शिलेदार आज आपल्यासोबत आहेत, Deepak Manjrekar. Deepak Manjrekar यांनी एक महिन्यापूर्वीच फुटबॉलच्या व्यवसायात पाऊल ठेवलं आणि त्याला उत्तम असा प्रतिसादही मिळालाय. अंधेरी इथे त्यांनी आपल्या ह्या व्यवसायाला सुरुवात केली आहे. सुरक्षा रक्षक कंपनीतून त्यांनी आता फुटबॉलकडे आपली कूच केली आहे. दोन्ही पाहुण्यांचं मी सुवर्ण कोकण ह्या आमच्या खास कार्यक्रमात स्वागत करते. तुमचं स्वागत आहे सतीश सर आणि दीपक सर. आणि अर्थातच सतीश सरांकडून आणि दीपक सरांकडून त्यांच्या ह्या वाटचालीविषयी आपण जाणून घेणार आहोत लगेचच. सतीश सर, सगळ्यात अगोदर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कारण आज सुवर्ण कोकण गेली पाच वर्ष अविरत आपली सेवा देत आहे आणि ह्या खरं तर व्यवसाय प्रत्येकालाच वाटतं की आता नोकरी नको, काहीतरी कामधंदा करावा, काहीतरी वेगळं करावं, नवं काहीतरी करावं, अशी प्रत्येकालाच इच्छा असते आणि त्यासाठी आज तुम्ही पुढाकार घेतलेला आहे आणि अशा सगळ्या लोकांना तुम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देत आहात.
नमस्कार.
सगळ्यात मला पहिला प्रश्न तुम्हाला हाच विचारायचा आहे की एक न्यूनगंड असतो व्यवसाय सुरू करायच्या आधी, हा न्यूनगंड तुम्ही तुमच्या या कार्यशाळेच्या माध्यमातून कसा दूर करतात?
न्यूनगंड म्हणजे कसं की आजूबाजूची आपली जी परिस्थिती असते जन्मापासून, की एक सांगितलेलं असतं की शाळेत जा, शिक आणि चांगला नोकरीला लाग, आणि त्यामुळे बिझनेस किंवा उद्योग हा व्यवसायापासून आपण एवढे लांब असतो की मग ते तुटपुंज आयुष्य जगण्याची सवय लागलेली असते.
हम्म खरंय.
पण ज्यावेळेस कार्यशाळेत लोकं येतात आणि कार्यशाळेत येऊन त्यांच्या बरोबरचेच लोकं जेव्हा एक सहा महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी जो मोठा टप्पा गाठतात, चांगलं यश मिळवतात, मला वाटतं तीच गोष्ट कार्यशाळेत आल्यानंतर तुम्हाला आत्मविश्वास देणारी असते.
हम्म
अशा खूप गोष्टी आहेत. म्हणजे गेली पाच वर्ष आपण शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, मत्स्य व्यवसाय असेल, अशा असंख्य कृषी व्यव पूरक व्यवसाय आहेत. त्यातून नफा नेमका कसा मिळवावा त्याचं तंत्र लोकांना हे करत होतो, घोटाळत होतं. हजारो कार्यशाळा झाल्या, हजारो कार्यक्रम झाले आणि त्या माध्यमातून लोकांनी ज्या पद्धतीत सुरुवात केली, म्हणजे आता तो प्रकार संपला की शेती म्हणजे फक्त उदरनिर्वाहाचं साधन आहे किंवा काहीच नाही म्हणून शेती, असं नाही.
हम्म हम्म
आता शेतकरी पण खूप प्रगल्भ झाला, तोही कुठलीही गोष्ट अभ्यास केल्याशिवाय जायला बघत नाही.
खरंय.
आणि जे जे शेतकरी ह्या सगळ्या संकटांना पुरून उरले आहेत आणि शास्त्रोक्त अभ्यासाच्या ना आधारे शेती करतात त्यांना मिळणारं यश मात्र घवघवीत असतं.
हं. बरोबर.
आणि प्रत्येक कार्यशाळेत ह्याचा अनुभव येतो. आणि जे गेली पाच महिन्यापासून ज्या पद्धतीत फुटबॉलची आम्ही सुरुवात केली, फुटबॉल म्हणजे काय तर आपल्या शेतकऱ्यांना एक हक्काचं बाजारपेठ नंबर एक, नंबर दोन ज्या महिला आहेत ज्या संसाराची जबाबदारी सांभाळताना अजून त्यांना काहीतरी संसाराला हातभार लावायचा आहे, असे काही निवृत्त कर्मचारी आहेत की ज्यांना काहीतरी नव्याने आपली आता एक प्रतिमा उभारायची आहे, किंवा असे पूर लोक की ज्यांना स्वतःच्या हिमतीवर काहीतरी उभं करायचं पण भांडवलाअभावी किंवा तो कॉन्फिडन्स म्हणा किंवा त्या गोष्टी, कारण एवढं सोपं नसतं उद्योग, उद्योग करायला खूप काही गोष्टी कराव्या लागतात, पण त्याचं शास्त्रोक्त प्रशिक्षण आपण ज्या पद्धतीने नेतो, मग ते प्रॅक्टिकल असो थेरिकल असो, त्यामुळे ज्याला कसलाही अनुभव नाही आहे तीही लोक या व्यवसायात आले.
हं. वेगळं करायचंय. बरोबर आहे. हं. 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 हं.
सुरुवातीला फुटबॉल आपण सुरू केला तेव्हा अस्सल गावखेड्यातला कोंबड्या आणि चिकन या व्यवसायावर आपण फोकस केला होता, कारण त्यात मिळणारा नफा खूप प्रचंड आणि दुर्दैवाने आपला मराठी टक्का त्यात नाही.
हं. बरोबर. हं.
से नफ्याचं प्रमाण म्हणजे जवळजवळ शंभर टक्क्याच्या वरती नफा आहे.
हं.
आणि प्र कुठेही तुम्ही धंदा टाका, फक्त त्याचे थोडेसे बेसिक गोष्टी जाणून घेतला तर मिळणारा व्यवसाय एवढा मोठा असतो तो नफा.
हं. खरंय.
पण आपली मुलं नव्हती, मग सुरुवात आम्ही त्यापासून केली. त्यानंतर मग गावखेड्यात जे पक्षी भेटतात ते तिथे यायला लागले. आणि सर्वात महत्त्वाचं जे चित्र होतं चिकन व्यवसायाचं की प्रचंड घाण दुर्गंधी, ते संपूर्ण पुसण्यात आम्ही पूर्णपणे यशस्वी झालो.
हं. हं.
आज आमच्या कुठल्याही दुकानात जातो मला थोडा देखील असा स्मेल दुर्गंधी येणार नाही, कुठेही कचरा किंवा पिसं पडलेलं दिसणार नाही, रक्ताचे डाग दिसणार नाही.
बरोबर. हं.
आणि ज्या गावखेड्यात कोंबड्या भेटायच्या, कारण आजवर लोकांना बॉयलर त्या सफेद कोंबड्या खायची सवय होती, फ्रोझन खायची सवय होती.
हं. हो. हं.
आता सुवर्ण कोकणच्या माध्यमातून त्यांना त्या गावखेड्यातल्या अस्सल गावरान असतील, कडकनाथ असतील, बटेर असतील, ह्या नैसर्गिक पद्धतीने वाढवलेल्या कोंबड्या भेटेल.
हं. हं. अगदी.
आणि त्या कोंबड्या कापण्यासाठी पहिल्यांदा मला वाटतं या सत्तर वर्षात मशिनरीचा वापर आपण फुटबॉलच्या माध्यमातून केला.
हं. वाह!
म्हणजे लोकांना जे हवं आहे ते हायजेनिक, पूर्ण शंभर टक्के हायजेनिक.
म्हणजे हायजिनिक. खरंय.
आणि त्यानंतर हळूहळू मग उकळीत कुटलेले मसाले असतील, जात्यावर दळलेले पिठं असतील, तांदूळ असतील, बासमती तांदूळ असेल किंवा आजरा घनसाळ इंद्रायणी तांदूळ असेल. आता ह्या आठवड्यापासून तर आम्ही सुके मच्छी म्हणजे कोकणातली जी सागर संपदा आहे, ड्राय फिश, ज्याला मग दोडी असतील, कोलंबी असेल, प्राउन्स असतील, असे सुके मासे जे अतिशय दुर्मिळ आहेत इथे मिळणं चांगल्या क्वालिटीचे, ते द्यायला सुरुवात केली.
हो. हं. अरे वाह! हं.
जात्यावर दळलेला डाळी असेल, अस्सल देशी गाईचं तूप असेल, अशा विविध गोष्टी ज्या तुमच्या कुटुंबाला एक सशक्त किंवा सुदृढ बनवण्यास उपयोगी पडतील, पण त्याही वाजवी दरात.
हं, हं.
म्हणजे एक प्रकारे मिनी एक डिपार्टमेंटल स्टोअर एक फूड मॉलच्या माध्यमातून उभं राहिलं.
खरंय. खरंय.
आणि त्यात ज्या पद्धतीत हे तरुण म्हणा किंवा दीपक सरांसारखे असे लोक येत गेले, ह्यांचा महिन्याचा जो टर्नओव्हर आहे ना, आपण नेहमी बोलतो की धंदा चालू केल्यावर सुरुवात करायला आपल्याला वर्ष जात असं, इथे काही नाही आहे.
हं. हं. हो, हो.
इथे पहिल्या दिवसापासून नफा, त्याचं जिवंत उदाहरण दीपक सर आहेत.
हं. अगदी मला त्यांच्याकडनं पण हा अनुभव जाणून घ्यायचा आहे.
हां, फक्त त्याच्यात एक गोष्ट सांगेन, त्यांनी दुकान सुरू करून आता अवघे अठरा दिवस झाले.
हो.
या अठरा दिवसात त्यांनी जवळजवळ सहा ते सात लाखाचा टप्पा ओलांडला.
हं.
तुम्ही विचार करा की लोकांना वर्ष वर्ष लागत आहे,
म्हणजे बऱ्याचदा असं होतं की वर्षानुवर्षे जातात तरी देखील लाखोंचा टप्पा गाठायला आपल्याला बराच काळ लागतो.
मुश्किल होतं. बरोबर, नक्कीच
मात्र त्यांनी केवळ अठरा दिवसात हे खरं तर यश प्राप्त केलंय. मला दीपक सरांकडून जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच.
दीपक सर, खरं तर तुम्ही सुरक्षा रक्षकांचं खरं तर हे सगळं बघत होतात आणि त्यानंतर आता फूड मॉल ह्या व्यवसायाकडे वळलेला आहात.
हं.
एकूणच हा अनुभव अगदी वेगळा आहे, अफलातून असणारच आहे. मात्र अठरा दिवसात आज सहा लाखांचा टप्पा गाठणं हे कसं काय शक्य झालं आणि किती मेहनत घ्यावी लागली यासाठी?
हं. अ, सुरक्षा रक्षक कंपनीतून या इथे इथे सुरुवात कशी झाली, सहा महिन्यापूर्वी मी यांचे कार्यक्रम बघितले इथे झी चोवीस तासवरती.
हम्म.
नंतर मुलाला घेतलं, माझ्या मोठ्या मुलाला, बोललं चला जाऊन आपण भेटूया असं ह्यांना, म्हणून यांच्या कार्यालयात गेलो.
हम्म.
तिथून ते बोलले की तुम्ही माझे काय फुटबॉल आहेत त्या जाऊन तुम्ही भेट द्या त्यांना.
बरं.
ते भेट दिल्यानंतर बोललो आम्हाला आता निर्णय घेतला की आम्ही करायचं आहे, यात काही विशेष दिसतं, नुसता नफा कमवायचा म्हणून नाही, माझा पूर्वीचा बिझनेस आहे मी कमवत होतो नफा, पण काहीतरी वेगळं करायचं.
हम्म.
आणि त्यात ह्या ह्यांची जी पद्धत होती की सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, सामावून घ्यायचं काय बरोबर.
हम्म.
त्यात माझी काही लोकं होती ज्यांना खरोखर व्यवसाय करायची गरज होती, माझे नातेवाईक होते किंवा माझे मित्रगण होते, त्यांच्या मै फॅमिली होत्या, लेडीज होत्या, महिला होत्या, त्यांना त्यांना पण ह्या उद्योगात खेचता यावं मला असा एक मार्ग दिसला.
हम्म.
तर मी निर्णय घेतला, बोला सरांना सांगितलं की चला आपण करूया, आम्हाला करायचं आहे.
बरोबर. हम्म.
ते बोलले आता ठीक आहे, तुम्ही आता कार्यशाळा पहा, तर इथभूत संपूर्ण माहिती तुम्हाला असल्याशिवाय तुम्ही येऊ नका, तुम्ही स्वतः कॉन्फिडंट व्हा.
हम्म.
मग आम्ही कार्यशाळेला गेलो.
खरंय.
कार्यशाळेला गेल्यानंतर तिथे जी माहिती मिळाली, मी सर्वांना सांगेन की एकदा कार्यशाळा अटेंड कराच.
हम्म. हम्म.
नुसतं कार्यक्रम टी व्हीवरचे कार्यक्रम बघणाऱ्यांना पण आता मी सांगतो, आणि त्यांच्यानंतर त्यांनी लोकांना सांगावं की एकदा कार्यशाळेला भेट द्या त्यांच्या, त्यातून तुमचा आत्मविश्वास एवढा जोमायला वाढेल की त्यानंतर तुम्हाला मागे वळून बघता येणार.
बरोबर. हम्म.
राहिलं आता उद्योगाचा, जेवढा उद्योग आता ह्या अठरा वीस दिवसामध्ये जो मी व्यवसाय एवढा नफा किंवा एवढा टर्नओव्हर केला त्याची खात्री मला पण नव्हती.
हम्म. हम्म.
पण जे जे माझ्या दुकानात या शॉपमध्ये आले, फूड मॉलमध्ये आले, त्यांनी ती स्वच्छता हायजेनिकता बघितली ना, ते एकदम भारावून गेले, खुश झाले ते.
हम्म. वाह!
आणि त्यांनी मग वाहवा करत गेले. त्यांनी इतरांना सांगितलं, माउथ पब्लिसिटी एवढी झाली की माझ्या पब्लिसिटीपेक्षा जास्त झाली ती.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला एवढं समाधान लागलं ना की बोलो काहीतरी व्यवसाय निवड निवडला.
खरंय.
सुवर्ण कोकण फाउंडेशनच्या माध्यमातून Satish Parab प्रबळ व्यक्तिमत्व आपल्या मागे असताना आपण जे करू शकलो ते त्यांच्यामध्ये करू शकलो.
हम्म. अगदी खरंय.
आणि मला तो पुष्कळ मला भा मी सुद्धा भारावून गेलो.
हम्म.
मला वाटलं की नाही, ह्यात काहीतरी आहे, आपण करायला पाहिजे. मी आज माझी जी दुसरी जी सुरक्षा रक्षण कंपनी आहे ती रन करते, ती चालू आहे, पण ह्यात पण मी बरेच लोकांना आता आणू शकतो जे तिथे नव्हतं आणू शकत.
अरे वाह! अगदी.
तिथे कसं होता, माझा फॅमिलीचा व्यवसाय होता, माझं उत्पन्न होतं, माझी फॅमिलीचं उत्पन्न होतं.
हम्म.
पण इथे मी दुसऱ्यांना पण घेतलं आहे.
बरोबर. हम्म.
जसं काही काही महिलांना ज्यांना खरोखर उत्पन्नाची गरज होती आणि त्यांना करायची इच्छा होती, अशांना मी भेटी दिल्या.
हम्म. गरज आहे.
त्यातले वीस लोकांना भेटी दिल्या, पा दहा लोकं तयार झाले, पाच लोकं तर आता कार्यरत आहेत.
अरे वाह!
त्या महिलांना मी माल दिला, बोल हा विका. माझ्यातला जो प्रॉफिट होता तो मी त्यांच्यामध्ये थोडासा
बरोबर.
शेअर.
विभागून घेतला.
डिव्हाईड केला. खरंय.
आणि त्यात काय झालं, त्या महिलांनी, दोन महिलांनी मला रात्री फोन केला की दादा आपण ना मला आता माल तुम्ही घेऊन येता की आम्ही येऊ दुकानावर. तर मला काय केलं त्या लोकांना लोकांना फुकट नाही वाटलं ना.
हम्म.
मी त्यांना बोललो फुकट देऊ नका, कारण फुकट तर सगळेच घेतील सगळे. पण तसं नाही झालं, त्यांनी माल विकला होता.
हं.
आता त्यांना परत दुसऱ्या दिवशी माल द्यायचा तर मला तुम्ही दुकानात याल तर बरं होईल.
हं.
अशा प्रकारे म्हणून मला सुवर्ण कोकण फाउंडेशन आणि Satish Parab सारखे जे गुरु आहेत ते आमच्या मागे असल्याचा फायदा असा वाटतो की मी इतरांना पण माझ्या व्यवसायात आणू शकलो, हा मला आनंद वाटतो.
हं. हं. अगदी खरं आहे, खरं आहे. अगदी खूप चांगला खरं तर विचार आणि एक प्रेरणा खरं तर ह्या सगळ्यांमधनं मिळत असते. आणि मला वाटतं की ज्यांना कोणाला काहीतरी नवीन करण्याची इच्छा आहे, तेच तेच करून अ, अनेकदा लोकं कंटाळलेले असतात आणि नवीन करण्याची अ, इच्छा असेल, प्रेरणा मिळत असेल तर नक्कीच सुवर्ण कोकणमध्ये यायला हरकत नाही. सर, अजून एक प्रश्न तो म्हणजे अ, बऱ्याचदा असं होतं की अ, आता तुम्ही म्हणालात तसंच एकतर हायजेनिक पद्धतीचं सगळं तुम्हाला श- अन्न मिळतंय, हे फार महत्त्वाचं आहे. आजकाल काय झालंय की मागणी जास्त आहे मात्र पुरवठा तितका होत नाहीये, त्यामुळे सर्रास केमिकलचा वापर केला जातो आणि अ, माग आपल्या मागण्या पूर्ण केल्या जातात. मात्र तुमच्या पद्धतीतनं म्हणजे फूड मॉलच्या माध्यमातून तुम्हाला शुद्ध स्वरूपातल्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात, हे कसं काय शक्य झालं?
नाही, शक्य सगळ्या गोष्टी शक्य आहेत, पण आजकाल लोक काय होतात की त्यांचा नफा हा त्यांचं पहिलं प्राधान्य असतं.
हं.
सुवर्ण कोकण फूड मॉल चालू करून आज सहा महिने झाले, पण हे व्हेज उत्पादन यायला आम्हाला सहा महिने लागले.
हं.
कारण प्रत्येक गोष्टीचं बारकाईने निरीक्षण केलं, त्याच्यावर टेस्ट केल्या, लोकांकडनं त्याच्या प्रतिक्रिया मागवल्या आणि नंतर त्याचे लॅब टेस्टेड करून नंतर त्या बाजारात आल्या.
हं. बरोबर.
आणि ह्यात जो पारंपरिकपणा तो जपला. उदाहरणार्थ मसाले तर सगळेच करतात आज मोठमोठ्या प्रस्थापित कंपन्या आहेत, पण ते सगळे जात्यावर दळलेले हे मशने हे आहेत, मसाले आहेत, त्यामुळे त्यातले चव, त्यातले जे न्यूट्रिशन असतात ते उडून जातात, जळून जातात.
हो.
ज्यावेळेस आपल्या आई आजी जेव्हा लहानपणी त्या उकडीमध्ये कुटायच्या, त्याचा तो दर्जा आहे, त्याची जी चव आहे ना ती काय वेगळीच असते.
हं. हं. बरोबर आहे.
पिठंही तशीच, पिठं ज्यावेळेस तुम्ही घरघंटीवर लावता आणि जात्यावर दळता याच्यात खूप मोठा फरक आहे.
खरं आहे.
आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बारकावे समजून घेत गेलो आणि नंतर हळूहळू त्या मार्केट. आणि तुम्हाला सांगतो, आज प्रत्येक दुकानाची हीच तर आहे.
हं.
कुठलंही दुकान असं नाही की ज्याचं किमान पाच दहा लाखाच्या खालचा टर्नओव्हर आहे.
हं.
आणि प्रत्येक दुकानाला दोन चारच महिने झाले, जास्तीत जास्त एखादं दुकान जुनं असेल ते सहा महिने, पण प्रत्येकाचा टर्नओव्हर हा पाच सहा लाखाचा का होतोय किंवा दहा लाखाचा का होतोय, त्याचं एकमेव कारण त्यातली जी उत्पादनं आहेत ती लोकांना जी हवी होती ती देण्याचा प्रयत्न केला.
हं. हं. हं.
प्रत्येकाला वाटतं की मी जर चार पैसे देतो तर मला भेटलेलं जे उत्पादनं असतात ती नैसर्गिक असावीत, त्यात केमिकल्स नसावेत, त्यात कुठलीही भेसळ नसावी आणि त्या माझ्या कुटुंबाला त्यातून चांगले आरोग्य मिळावं.
हं. खरं आहे. अगदी.
आणि पैसा देऊन सुद्धा ह्या गोष्टी उपलब्ध होत नव्हत्या, त्या सुवर्ण कोकण फूड मॉलच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या.
हं. हं.
आणि आम्ही कुठल्याही प्रकारची घाई गडबड नाही केली, टप्प्याटप्प्याने आलो. आता कुठे जाऊन हे परिपूर्ण डिपार्टमेंटल स्टोअर झालं, म्हणजे एका गृहिणीला लागणाऱ्या सगळ्या वस्तू, पण त्याही अतिशय उच्च गुणवत्तेने ठासून भरलेल्या आणि नैसर्गिक पद्धतीने केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे तांदळापासून, गव्हापासून, तेलापासून, तुपापासून ते सगळ्या गोष्टी मिठापर्यंत तुम्हाला दुकानात भेटतील.
अगदी. हं. हं. हं.
पण आणि सर्वात महत्त्वाचं, ह्याच्या ज्या किमती आहेत ना त्या इतर दुकानांपेक्षा खूप माफक आहेत.
माफक आहेत. खरंय.
आणि त्यामुळे एखादी उत्पादन जेव्हा तुम्ही लोकांच्या फायद्याचा किंवा लोकांना त्याचा उपयोग होत असेल ते जर आणता तर लोक नक्कीच ते डोक्यावर घेतात.
अगदी.
तुम्ही जर ह्यांच्या दुकानांवर कुठल्याही बघितलात तर मी तुम्हाला एक खात्रीपूर्वक सांगतो, एक चॅलेंजपूर्वक सांगतो की एकदा आमच्या दुकानातले उत्पादनं, मग ते मसाला असो, पिठं असेल, तांदूळ असेल, डाळी असेल किंवा कुठलीही व्यक्ती वस्तू तुम्ही घेऊन जा, तुम्ही आयुष्यात दुसऱ्या दुकानात जाऊ शकत नाही.
हं. हं. बरोबर.
एवढी प्रचंड गुणवत्ता त्यात ठासून भरलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ही सगळी उत्पादनं चालू करायची. आता एखाद्याला डिपार्टमेंटल स्टोअर चालू करायचा आहे तर त्याला जवळजवळ पंधरा वीस लाख रुपये खर्च होतो.
हं. हं. हो.
इथे त्याच गोष्टी लाखाच्या आवाक्यात आल्यात.
हं.
त्यामुळे सामान्यच्या सामान्य माणसांना ह्या धंद्यात यायला, शिरकाव घ्यायला मोठी संधी झाली.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की नफा ह्यावर प्राधान्य देतात, आपण इतरांना काय समाधान देतो ह्या गोष्टीवर फोकस केल्यावर.
हं. खरंय.
आणि म्हणून मला वाटतं की जे प्रस्थापित कंपन्यांना जे जमलं नाही ते अवघ्या सहा महिन्यात सुवर्ण कोकणच्या शिलेदारने करून दाखवलं.
हं. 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 अगदी खरंय, अगदी. आणि मला वाटतं की चांगल्या अ, गोष्टी जर आपण आपल्या लोकांना दिल्या तर नक्कीच त्यांचं आरोग्य देखील सुदृढ राहू शकतं.
नक्कीच,
आणि अ, अर्थातच मला बऱ्याच गोष्टी खरं तर तुमच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत, कारण की बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि अशा लोकांना अशा सुवर्ण कोकणच्या माध्यमातून रोजगाराचं व्यासपीठ उपलब्ध कसं होऊ शकतं ह्याबद्दल जाणून घ्यायचं, पण एका छोट्याशा ब्रेकनंतर. तेव्हा सुवर्ण कोकणमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम सुवर्ण कोकण. ब्रेकनंतर सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे ह्या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे येऊया. माझ्यासोबत आहेत सतीश सर आणि दीपक सर. आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. सतीश सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं मी तुम्हाला म्हटलं की बेरोजगारी वाढतीये, मात्र तुमच्या ह्या व्यवसायामध्ये सुवर्ण कोकणमध्ये येणाऱ्या लोक तरुणांची संख्या देखील तितकीच वाढत आहे. मात्र हे तरुण जे आहेत ते उच्च शिक्षित आहेत, जसं दीपक सरांचा मुलगा देखील उच्च शिक्षित आहे आणि तो ह्या व्यवसायात आता पाय रोवतोय.
बरोबर.
तर अशा तरुणांना किंवा जे बेरोजगार आहेत अशा लोकांना तुम्ही व्यवसाय धनुष्य खरं तर उपलब्ध करून दिले असं म्हणायला हरकत नाही. हे व्यवसाय धनुष्य तुम्ही कसं पेलताय त्याबद्दल मला जाणून घ्यायचंय.
कसं असतं माहिती आहे की शिक्षण घेऊन एकतर नोकरी नाही आहे. तुम्ही बघितलात गेल्या पंचेचाळीस वर्षात जेवढी बेरोजगार नव्हती ती गेल्या दोन चार वर्षात तुम्हाला दिसते. आणि मग तो तरुण, त्या तरुणी महिला फ्रस्ट्रेट होते. तुम्ही हे चित्र बघितलात नाही की एक महिला कोंबड्या कापते, ती ही मराठी महिला.
हम्म.
ही गोष्टी ह्या दुर्मिळ म्हणजे अभावाने दिसणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
पण एकदा का तुम्हाला त्यात आत्म समजलं की त्यात एवढा प्रचंड पैसा आहे तर तुम्हाला मग तो शिक्षण वगैरे ते सगळं बाजूला राहतं.
हम्म.
आणि त्याच व्यवसायाला ग्लॅमर देण्याचं काम सुवर्ण कोकणने केलं, एक प्रतिष्ठा देण्याचं काम केलं.
हम्म.
सुरुवातीला असं वाटायचं चिकन म्हणजे एखादा रस्त्यावरचा टपोरी मनुष्य तिथे कापायला बसलाय, ज्याला काहीच कामधंदा येत नाही, तो तिथे कापतो.
हम्म.
इथे आता तसं नाही आहे.
त्याला ज्या पद्धतीतलं व्यावसायीकरण त्याचं केलं आहे, त्यात अत्याधुनिक मशिनरी असतील, म्हणजे नुसत्या त्या मशिनरी देखाव्यासाठी नाही घेत. आज तुम्हाला सांगतो, आपण सुरुवातीला जेव्हा कोंबड्या घ्यायचो ते मान कापले किंवा ड्रमात टाकले, त्याचं सगळं रक्त जे आहे ते आतमध्ये गोठलं जायचं.
बरोबर. हं.
त्यामुळे तुम्ही कधी चिकन घेतलं तर ते कडवट लागायचं.
हं.
दुसरी गोष्ट, त्याचे पिंजरे एवढे गचाळ आणि घाणेरडे असायचे की त्या पक्ष्यांना इजा झालेली असेल तर ते इन्फेक्शन होत असेल तर तेही पोटात तुमच्या.
खरंय. खरंय.
आणि ज्या पद्धतीत ते कोंबड्यांची पिसं उचकटायची, एवढ्या त्या गोष्टी म्हणजे पाहवत नव्हत्या.
हं. हं.
आणि त्याच कोंबड्या आम्ही खात होतो पर काही पर्याय नसल्यामुळे.
बरोबर.
म्हणजे कोर्टाने सुद्धा त्यावर ताशेरे ओढले की बाबा मुंबईकरांच्या किंवा लोकांच्या ताटातलं चिकन हे सुरक्षित आहे की नाही.
हं.
आणि मग त्या व्यवसायात असे काही बदल केला की लोकांनाही तो हवा असं वाटलं की अरे यार, तुमच्या दुकानात एक रुपयाचा स्मेल येत नाही, म्हणजे कुठे जाणवतच नाही की ते कोंबड्या आहेत.
हं. हं.
सर्वात महत्त्वाची गोष्ट.
बरोबर, बरोबर.
आणि कोंबड्यांबरोबर ज्या पद्धतीत बाकीची उत्पादनं आलीत ना, की त्यांचा दर्जा असा की लोक आता काल तुम्हाला सांगतो, घाटकोपर ऑफिसमध्ये कांदोलीवरनं दुपारी दोन वाजता एक नेवाळकर म्हणून आले, तरुण होता एक पस्तीस छत्तीस वर्षाचा, बाईकवरनं आले ते, जवळजवळ दोन तासाचा प्रवास करून मसाला, तूप आणि सुकी मच्छी घ्यायला.
हं. हं. हं.
सो लोकांना त्या गोष्टी म्हणजे एवढ्या लांबून येण्याचं कारण का?
हं.
आणि हा सगळीकडचाच अनुभव आहे. तुम्ही कुठल्याही शॉपवर जाल, तुम्ही तुम्ही रविवारचे जाल तर तुम्हाला जवळजवळ चार तास यांच्याशी जर बोलायचं असेल तर चार तास थांबावं लागेल.
हं.
दुपारी तीन चार नंतर तुम्ही यांच्याशी बोलताना चहाही प्यायला वेळ नसेल.
हं.
मग एवढा प्रचंड नफा असताना फक्त ती मक्तेदारी मोडा, म्हणजे बोलतात ना की आम्ही आमचं करू, तुम्ही तुम्हाला घेण्याशिवाय पर्याय नाही, हा जो प्रकार होता तो मोडीत काढला की आता चिकन लोकांना किंवा कोंबड्या ज्या त्या गावखेड्यातल्या भेटतात त्याही पूर्णपणे हायजेनिक, शंभर टक्के स्वच्छ वातावरणात भेटतात.
बरोबर. हं. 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 हं.
आणि त्यासोबत ज्या बाकीच्या मग गोष्टी उत्पादन आलेत, मसाले असतील, पिठं असतील, कोकमं असेल, ज्युसेस असतील, तांदूळ, गहू, डाळी, सर्व गोष्टी म्हणजे एका महिलेला घरामध्ये रोजच्या वापराला जेवढ्या गोष्टी लागतात तेवढ्या तुम्हाला भेटतात.
हं. हं. हं.
पण त्याची गुणवत्ता अतिशय उच्च दर्जाची असते आणि एकदा खालात तर तुम्ही नाही, तुमची सुटकाच नाही इथे.
बरोबर. अगदी, अगदी.
आणि हे अतिशय क जास्त भर दिला.
म्हणजे गुणवत्तेवरती सगळ्यात जास्त भर खरं तर सुवर्ण कोकण अ, ने दिलेला आहे आणि अ, केवळ फूड मॉलच नाही तर ब्युटी प्रो प्रोडक्ट्स किंवा ब्युटी अ, शी रिलेटेड, सौंदर्याशी रिलेटेड पण अनेक गोष्टी खरं तर तुम्ही अ, घेत असा हां, करायचं ठरवलेलं आहे.
बरोबर. नाही ते हो हो करायचे ठरवलेले आम्ही. हो, परंतु कसं आलं माहिती आहे की ज्या पद्धतीत फूडमॉलला लोकांनी प्रतिसाद दिला आणि सुरुवातीला असंही आम्हाला माहीत नव्हतं की फक्त चिकन आणि एवढंच, पण जशा जशा लोकांच्या मागण्या वाढल्या, अतिशय एक डीमार्टमध्ये जशा पद्धतीत वस्तू असतात तेवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे भेटायला लागल्या.
हं. हं.
आणि मग त्या सगळ्या वस्तू गावखेड्यात जाऊन शोधणं, असे कुठले शेतकरी आहेत जे नैसर्गिकपणे पिकवतात, असे कुठले शेतकरी आहेत ते शंभर टक्के बोलतात ना गॅरंटेड हायजेनिकपणा कंप्लीट राखतात.
बरं. हं. हं. खरं आहे. हं. हं.
हे सगळं काम खूप मोठं होतं आणि गेली सहा महिने त्याच्या अजूनही ते काम चालूच आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही झाली लोकांची बाजू की लोकांना का हवं आहे, लोकांना चांगलं हवं होतं, लोकांना नैसर्गिक हवं होतं, लोकांना बोलतात ना अशा गोष्टी हव्या होत्या की ज्या त्यांच्या कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित ठेवतील.
बरोबर. हं. हं.
दुसरा भाग होता की ह्या व्यवसायात येण्यासाठी जी लोकं हवी ती, त्यांना हा व्यवसाय करायचा, पण भांडवल प्रचंड.
हं.
साधं कोंबडीचं दुकान जरी चिकनचं टाकायचं म्हटलं तर पंधरा वीस लाख रुपये ते फ्रँचायझी शुल्क मागतात.
हं, हं. खरंय. हं.
आणि मग डिपार्टमेंट स्टोअरची तर बातच वेगळी, जवळजवळ वीस पंचवीस लाख लागतील. मग ह्या एवढा प्रचंड नफा देणाऱ्या गोष्टी पण त्या वीस पंचवीस लाखाच्या ऐवजी पाच सहा लाखाच्या भांडवलात आणून ठेवल्या. अशा काही महिला आहेत त्या लाख पन्नास हजार लाखात सुद्धा आपला स्वतःचा व्यवसाय करतात.
हं. अगदी.
आणि हे नुसतं मुंबई परता नाही, तर ठाणे असेल, कल्याण असेल, पुणा असेल, शहर असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर याच्या फ्रँचायझी देत गेल्या.
महाराष्ट्रभर खरंय. खरंय.
आणि कधी वाटलं नव्हतं, म्हणजे ह्या वर्षाचा आमचा टार्गेट आहे किमान शंभर करोडचा धंदा आप आम्ही टप्पा ओलांडायचा आमचा प्रयत्न आहे.
हं. हं. अरे वाह! अगदी.
सर्व शिलेदारांचे त्याबद्दल आहे.
आणि मला वाटतं की तुमचे जे श- सगळे शिलेदार आहेत ते काम करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात आणि नक्कीच तुमचा जो टार्गेट तुम्ही ठरवलेला आहे ते नक्कीच तो टप्पा तुम्ही ओलांडणारच.
हो, नक्कीच नक्की.
मला दीपक सरांकडून जाणून घ्यायचं, कारण दीपक सर, अ, तुमच्यासोबत तुमचा मुलगा देखील आज उच्च शिक्षित असूनही या व्यवसायात उतरलेला आहे.
हं.
एकूणच अ, हा तुमचा अनुभव कसा आहे, लोकांकडून कसा प्रतिसाद मिळतोय, लोकांना हे प्रोडक्ट्स कसे आवडतायत, त्याबद्दल काही कळू शकेल का?
अ, प्रथम माझ्या मुलाचं सांगायचं, तो तिथे ज्या कंपनीत कामाला होता बँकेत, तो पुष्कळ दब दबाव असायचा, प्रेशर असायचं कामाचं त्याला. आठ आठ तास, बारा बारा तास काम करायला लागायचं. तो कायम माझ्याबरोबर माझ्याबरोबर त्याचे डायलॉग असायचे, तो मला सांग बोलायचा की पप्पा मला त्रास होतो तिथे.
हं.
म्हणलं ये बेटा आपण काय तर दुसरं करूया.
हं.
माझा चालू बिझनेस तो होता सुरक्षा रक्षण कंपनीचा. त्यानंतर आम्ही टी व्हीवर यांचा प्रोग्राम घेतल्यानंतर यांचे आम्ही शिलेदार झालो.
हं.
तिथून आता त्याला मला असं वाटतं त्याला बघून की मी बरोबर राईट ठिकाणी आलो आहे.
हं. खरंय.
चांगल्या सुवर्ण कोकण फाउंडेशनच्या तहत आणि त्या Satish Parab गुरु भेटल्यामुळे माझा मुलगा आता सुरक्षित आहे आणि खुश आहे.
हं. हं. अगदी. हं.
आता तो काम करताना एवढा आनंद असतो की विचारू नका. आणि त्याचं जे शिक्षण आहे, त्यांनी घेतलेलं ज्ञान आहे, त्याचा वापर तो आपल्या व्यवसायात करतोय.
बरोबर.
आणि त्याला मी लांबून बघत असतो तो करत असताना.
हं.
मी त्याच डिपार्टमेंट स्टोअरच्या एका कोपऱ्याला मला तर एवढा आनंद वाटतो ना की आपण नीट ठीक ठिकाणी आलो आहे, बरं चांगल्या ठिकाणी आलो.
हं. बरोबर.
आता राहिली <clears throat> गोष्ट लोकांचा प्रतिसाद. लोक तिथे डिपार्टमेंट स्टोअरवर त्या आमच्या मॉलमध्ये आल्यानंतर ते बघूनच खुश होतात.
हं.
त्याचा एंट्री केल्या केला वाटतं त्यांना की बाबा की कसलं चिकनचं दुकान आहे. मग आतमध्ये येऊन चिकन बघतात, ती स्वच्छता बघतात, जाताना वाहवाह करत जातात, भेटून जातात. असं इतर दुकानावर होत नाही.
अरे वाह!
मी बघतो, मी सुद्धा जात असतो कुठे कुठे, नाक असं दाबून तिथे उभे राहतात चिकनच्या दुकानात, पण तिथे आमच्या दुकानात तसं नाही.
हं. हो.
आतमध्ये जाऊन आवडीने बघतात, त्या जिथे कटिंग होते तिथे जाऊन बघतात, कुठे वास येत नाही, रक्त नाही, पीस नाही.
हं. हं. हं.
आणि त्यामुळे लोकांना एवढा आम्हाला जाताना एवढा
अगदी. म्हणजे इतकं हायजेनिक आणि शुद्ध प्रतीचं खरं तर तुम्हाला चिकन तिथे उपलब्ध होऊ शकतं.
हां.
सर, एक शेवटचा आणि जाता आता प्रश्न तो म्हणजे कार्यशाळा तुमच्या नेहमीच होत असतात, त्याबद्दल अगदी थोडक्यात काय सांगाल?
नाही, आता सोळा तारखेला मुंबईत कार्यशाळा आहे, पण काय म्हणावं, दुर्दैव की सुदैव, नव्या लोकांना आपण त्यात सामावून घेऊ शकत नाही, कारण ऑलरेडी तीनशे अडीचशे ते तीनशे लोकांनी ऑलरेडी बुकिंग केली आहे.
हं.
त्यानंतर चोवीस तारखेला आमची पुण्याला कार्यशाळा आहे.
हं.
सो सतरा आणि अठरा तारखेला जो अभ्यास दौरा आहे ना, मला वाटतं तो महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने तो करून घ्यावा. त्याचं कारण असं ना की प्रॅक्टिकल प्रशिक्षण कसं दहा हजाराच्या भांडवलात आपण तीस ते चाळीस लाख बांबू लागवडीतून कमवणार आहोत.
बरं. हं. हं. हं.
कुठल्या जातीचा बांबू, कशी लागवड केली जाते, कसा त्यातून नेमका पैसा कसा भेटतो, मार्केट कुठे आहे, मत्स्यशेती असेल, प्रचंड नफा देणारा हा व्यवसाय महाराष्ट्राची दिशा आणि दशा बदलू शकेल, शेतकऱ्यांचं एक आर्थिक श्रेय देऊ शकेल असा तो मग गोड्या पाण्यातली मत्स्यशेती असेल, ऑर्नामेंटल फिश असेल, त्याचबरोबर शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल आणि सर्वात महत्त्वाचं एवढं प्रचंड जे लोकप्रिय झाले सुवर्ण कोकणचे उत्पादन, ती नेमकी बनतात तरी कशी, कशा पद्धतीत मस त्याही गोष्टी सेटअप त्यांना तिथे दाखव.
बरोबर. हं. हं. हं, हं. अगदी. हं. कशी? अगदी. नाही त्याचं प- एकूणच अ, शिक्षण. खरंय.
त्यामुळे सोळा सतरा अठराचा जो अभ्यास दौरा, मला वाटतं आजपर्यंत जेवढे यशस्वी शिलेदार झालेत, यशस्वी उद्योजक झालेत कृषीपूरक क्षेत्रात, त्यात अभ्यास दौरा खूप महत्त्वाचा असतो.
हं. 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 बरोबर.
ती एक पर्वणी या निमित्ताने असेल. मला सर्वांना विनंती हेच आहे की तुम्हाला फुटबॉल सुरू करायचा असेल, तुम्हाला कार्यशाळेला यायचं आहे किंवा तुम्हाला काही अभ्यास दौऱ्याला यायचं तर कृपा करून पहिलं सुवर्ण कोकणचं फेसबुक आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे त्याला भेट द्या, तिथून सविस्तर माहिती मिळवा, घाटकोपर ऑफिसमध्ये तुमची नोंदणी करा आणि मग या, तुम्हाला लागणारी सगळी मदत द्यायला सुवर्ण कोकणचे शिलेदार तत्पर आहेत.
अगदी. हं. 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 अगदी. हं. बरोबर. आणि मला वाटतं की अ, नक्कीच जे कोणी प्रेक्षक उ- इच्छुक असतील ते नक्कीच सुवर्ण कोकणच्या ह्या सगळ्या कार्यशाळांना भेट देतील, ते आवर्जून उपस्थित राहतील. दीपक सर आणि स- सतीश सर, तुम्ही आलात आणि खूप छान माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. तुम्हालाही काही नवीन काहीतरी करायचं असेल तर सुवर्ण कोकण तुमच्यासाठी ही संधी घेऊन आलंय. तर ही संधी सुवर्ण कोकण देणार आहे, पण त्याचं सोनं तुम्हाला करायचंय, तेव्हा तुम्ही यात सहभागी व्हा आणि नव्या क्षेत्रात भरारी घेण्यासाठी सज्ज व्हा. तेव्हा सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे ह्या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.